Hi friends, welcome to our channel Healthy Lifestyle. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेवडा ही भाजी खाण्याचे काय फायदे आहेत हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घेवडा ही भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. येथे काही महत्त्वाचे फायदे दिले आहेत. 1. पचनसंबंधी समस्या दूर होतात. घेवडा भाजीमध्ये पचनसंबंधी समस्या दूर करण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. 2. रक्तदाब नियंत्रित राहतो. घेवडा भाजीमध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. 3. वजन कमी करण्यास मदत करते. घेवडा भाजीमध्ये कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. 4. मधुमेह नियंत्रित राहतो. घेवडा भाजीमध्ये मधुमेह नियंत्रित ठेवण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. 5. प्रतिकारशक्ती वाढवते. घेवडा भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतात, जे प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. 6. त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. घेवडा भाजीमध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात, जे त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. 7. हृदयाचे आरोग्य सुधारते. घेवडा भाजीमध्ये हृदय आरोग्य सुधारण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. 8. प्रतिकारशक्ती वाढवते. घेवडा भाजीमध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. 9. यकृताचे आरोग्य सुधारते. घेवडा भाजीमध्ये यकृताचे आरोग्य सुधारण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. 10. विषाक्त पदार्थ बाहेर काढते. घेवडा भाजीमध्ये विषाक्त पदार्थ बाहेर काढण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. हे फायदे पाहून घेवडा भाजीमध्ये आपल्या आहारात समाविष्ट करण्यासारखी आहे हे नक्कीच आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.